बिघडलेली माती चांगली करण्यासाठी जे काही उपाय आहेत त्याच्या उपायामधला एक उपाय असा आहे की तिथे कंद पिकं लावणे. कंद पिकांमध्ये जमिनीमध्ये त्याची मुळं खूप वाढतात आणि कंद पिकातनं जे काय स्राव सुटतात त्यातनं गांडूळ तयार होतात. आता हे हळद पीक आहे, तर हळदीचं तरी आच्छादन केलं आहे आणि या मातीमध्ये हे गांडुळाची विष्ठा तयार झाली. तयार होताना काय होतं आहे की माती सच्छिद्र होते आणि माझं बोट पूर्ण आतमध्ये जातं आहे, म्हणजे ही माती पोकळ झाली आहे आणि ह्या गांडुळाच्या विष्ठेमधनं हे जे माती तयार झालेली आहे या मातीमध्ये बाजूच्या मातीपेक्षा तिप्पट अन्नद्रव्य आहेत आणि हे अन्नद्रव्य इथे स्थिर होत आहेत आणि मग नंतरच्या पुढच्या पिकालाही उपलब्ध होत आहेत. तर अन्नद्रव्याचं आणि स्थिरीकरण आणि उपलब्धीकरण असं मातीमध्ये सतत होणं आवश्यक असतं. त्याच्यासाठी कंद पिकं, वेगळी वनस्पती लावणं आणि जमिनीमध्ये काडी कचरा तयार होणं आणि त्याच्यामध्ये जास्तीचं काय असेल ते मुंगळ्यांसारखे घटक तसं नियंत्रण करणं हे सातत्याने चालू असतं, हे होणं आवश्यक असतं.